सात दिवसांच्या उत्सवानंतर उदगीर शहरात श्री गणेशाचे विसर्जन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडले. यंदा राज्य शासनाने गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिल्याने उत्सवाला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले होते. यावर्षी विसर्जन मिरवणुकीत डीजेच्या गोंगाटाला फाटा देत पारंपरिक वाद्ये, झांज पथक, नृत्य व प्रबोधनात्मक कलाकृती यांचे दर्शन घडले. कुठल्याही अनावश्यक गाण्यांना आणि अश्लील नृत्याला स्थान न देता संस्कृती जतन करत गणेशोत्सव पार पडल्याने नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे. खास बाब म्हणजे गुलालाचा वापर टाळून फुलांच्या वर्षावाने मिरवणूक सजली. नगर परिषदेतर्फे सार्वजनिक गणेश मंडळांच्या स्वागतासाठी स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता party, Republican party of India आदी पक्षांतर्फेही स्वागत कक्ष उभारण्यात आले. यावर्षी शहरातील तब्बल त्रेसष्ट पेक्षा अधिक गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीत सहभाग नोंदवला. सकाळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, माजी मंत्री संजय बनसोडे व माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांच्या हस्ते मानाच्या गणपतींचे पूजन होऊन मिरवणुकीला सुरुवात झाली. विसर्जन विहिरीवर नगर परिषदेतर्फे लाईव्ह गार्डसह चौकशी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याशिवाय सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे, पोलीस बांधवांचा कडेकोट बंदोबस्त नाही. विविध गणेश मंडळांनी उत्कृष्ट देखावे, पारंपरिक वाद्य व प्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करून उत्सवाचा माहोल उंचावला. एकंदरीतच उदगीरचा यंदाचा गणेशोत्सव शांततेत, उत्साहात आणि राज्योत्सवाला साजेसा अशा पद्धतीने यशस्वीरित्या पार पडला.